स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आयुष्याच्या वाटेवर चालताना अनेक वेळा अनेक संकट येतात, अडचणी येतात, दुःख येतं आणि त्यावेळेला आपल्याला आठवतो तो देव. का तर कोणत्या तरी देवाच्या चरणी जायचं आणि त्याला भरपूर विनवण्या करायच्या की मला या सगळ्यातून बाहेर काढ. प्रत्येकजण हे करत असतो, मी सुद्धा त्यामध्ये मागे नाही आहे, मी सुद्धा हेच करत असते. पण तुम्हाला माहिती आहे खरा देव कुठे आहे? सगळ्यांना माहिती आहे, पण आपण त्या देवाकडे कधीच जात नाही. पहिल्यापासून म्हणजे पुरातन काळापासून सांगण्यात आलेलं आहे आपल्याला, जगात सगळ्यात मोठं म्हणजे देवापेक्षा सुद्धा मोठे कोण आहेत तर आपले आई-वडील. आई-वडिलांची सेवा करा, त्यांना फक्त त्यांच्या पायावर एकदा हात म्हणजे डोकं टेका, तुम्हाला कधीच कुठल्याच देवापुढे डोकं टेकण्याची गरज पडणार नाही. असं बऱ्याच वेळेला आपल्याला सांगितलेलं आहे, आपण ऐकतसुद्धा आलेलो आहे की तुम्ही आई-वडिलांना फक्त जपा, त्यांचा सांभाळ करा, तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही, कोणत्याच देवाला जायची गरज पडणार नाही. असं बघा आपण बरेच ऐकलेलं आहे, पण कधी आपण हा प्रयोग केला आहे का हो? तुम्ही एकदा ना, मी सांगते ती प्रार्थना एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला किती फरक पडतोय ना ते तुम्ही मला नंतर कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. फक्त ना ही 7 दिवस करायचं आहे आणि याच्यासाठी कोणती वेळ काळ नाही किंवा दिवससुद्धा नाही. तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल, म्हणजे जेव्हा वेळ मिळेल, तुम्ही कुठे का असेना फक्त शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि ती प्रार्थना म्हणायची आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या आईवडिलांनी आत्तापर्यंत आपल्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. आपण जेवढं करू ना त्यांच्यासाठी तेवढं कमीच आहे, पण आपण कधी त्यांना ना, त्यांनी आपल्यासाठी एवढं कष्ट त्रास सहन केला, पण कधीसुद्धा आपण त्यांना धन्यवाद कधीच बोलत नाही. का तर आपण कधी त्यांना असं महत्त्वाचं समजतच नाही. आणि आपण बघा जगात कितीतरी लोकांना थोडंसं जरी आपलं कुणी काम केलं तरी त्यांना लगेच thank you म्हणतो, धन्यवाद बोलतो, किंवा कुणाला जरी थोडंसं आपण दुखावलं किंवा काही आपल्यापासून त्रास झाला तर आपण लगेच सॉरी म्हणून रिकाम होतो. पण आपल्या आईवडिलांना कधी म्हणतो का हो? कधीच नाही. तरीसुद्धा ते कोणताही आपल्याबद्दल द्वेष राग अजिबात न ठेवता सगळ्या चुका पोटात घालतात आणि आपल्याला नेहमी चांगलाच आशीर्वाद देतात. कोणाचे आई-वडील असे आहेत सांगा बघू की त्यांनी नेहमी आपल्याला वाईट आशीर्वाद दिलाय? कधीच असं होत नाही. कितीही तुम्ही, आणि जगात बघा असे काही लोक असतात ज्यांना आपण इतकं प्रेम हे देतो, पण वाईट काही झालं की ते आपल्याला म्हणजे राग द्वेष मस्तरच देऊन जातात. पण एकमेव असे आहेत आपले आई-वडील की ते कधीच आपलं वाईट व्हावं असं कधीच चिंतत नाहीत, भले त्यांना कितीही त्रास होऊ द्या. म्हणूनच आजची प्रार्थना ना फक्त त्यांच्यासाठी करायची आहे आणि तुम्ही ही फक्त 7 दिवस करा, तुम्हाला काय अनुभव येतोय, तुमच्या आयुष्यात किती बदल होतोय ना, ते फक्त तुम्ही नक्की म्हणजे त्याचं हे करा.
तर कसा अनुभव येतोय ते बघा, कारण याचा अनुभव एवढा जबरदस्त आहे ना, मी स्वतः घेतलेला आहे म्हणूनच तुम्हाला सांगते. काय करायचं, अशा ना शांत, जिथं तुम्हाला अजिबात कोणी डिस्टर्ब करणार नाही किंवा तुमचं मन विचलित होणार नाही अशा ठिकाणी शांत बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत आणि आपल्या श्वासावर ना लक्ष केंद्रित करायचं आहे. ज्यावेळेला आपण पूर्णपणे शांत होतो, पूर्ण जगाचा विसर पडतो, त्यावेळेला ना आपल्याला ना आपल्या आईला आठवायचं आहे. आईचा चेहरा ना आपल्या समोर आणायचा आहे. आपल्याकडं नेहमी हसतमुखत बघणारी आई आपली आठवायची आहे आणि तिला मनापासून बोलायचं आहे. प्रिय आई, मला मनापासून माफ कर. आजपर्यंत मी भरपूर चुका केल्या. तू नेहमी मला पाठीशी घातलेस. मी भरपूर वेळा तुला दुःख दिलं, पण तू सगळं दुःख माझ्यासाठी सहन केलंस. तू नेहमी माझ्या मनाचा विचार केलास, पण मी कधीच तुझ्या मनाचा विचार केला नाही. मी नेहमी स्वतःचा स्वार्थ बघितला. मला ज्या पाहिजे होत्या ना त्याच गोष्टी मी केल्या. त्यामध्ये अजिबात तुझं ऐकलं नाही. तू मला नेहमी सांगायचीस, या गोष्टी करू नकोस, त्या गोष्टी करू नकोस, त्यापासून तुला त्रास होईल. तरीसुद्धा ना मी कधीच तुझं ऐकलं नाही आणि त्याच गोष्टी करत होते. त्या गोष्टींचा तुलाही त्रास झाला आणि मलासुद्धा त्रास झाला. त्यासाठी आई मी तुझी खरंच मनापासून माफी मागते गं. माझा जन्म झाला त्यावेळेला तुला खूप यातना झाल्या असतील गं. मला तू वाढवलंस त्यावेळेला सुद्धा तुला खूप त्रास झाला असेल गं, पण तू त्याची कधीच मला जाणीव करून दिली नाहीस गं. नेहमी माझ्यावर प्रेम केलंस गं. नेहमी माझ्या दुःखात तू माझ्या पाठीशी उभी राहिलीस गं. माझ्यावर खूप प्रेम केलंस. तुला सगळ्यात मी प्रिय होते गं, पण मी कधीच तुला माझ्या जवळची मानली नाही गं. प्लीज आई, मला माफ कर गं. मी बऱ्याच चुका केलेत. कळत न कळत तुला नेहमी दुखवले, तुझ्याशी खोटं बोलले, तुझ्याशी वाईट वागले. पण खरंच गं, मला त्यावेळेला ह्या गोष्टी नाही लक्षात आल्या. पण प्लीज आता माझ्यावर विश्वास ठेव गं. मला खरंच तुला आता दुखवायचं नाही आहे. तुझ्यासोबत वाईटसुद्धा वागायचं नाही. जे काही असेल ना, जेवढं देता येईल तेवढं तुला प्रेम द्यायचं आहे गं. माझ्या आयुष्यातील तू खूप महत्त्वाची व्यक्ती आहेस गं. तू माझ्या नेहमी भल्याचा विचार केलास गं. माझं करिअर, माझं संसार कसा नीट होईल याकडे तू नेहमी लक्ष दिलंस गं.
तू नेहमी माझा विचार करायचीस आणि मी माझ्या विचारात होते ग. माझ्या विचारात तू कधीच नव्हतीस ग. त्यासाठी आई मी तुझी मनापासून माफी मागते ग. आत्तापर्यंत जे काही घडलं ना, ज्यामध्ये मी चुकले ना तुझ्यासोबत, त्या सगळ्यांसाठी मी तुझ्याकडे माफी मागते ग. प्रिय आई, माझ्या आयुष्यात आज तू आहेस, त्यासाठी मी तुझे खरंच मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद त्या देवाचे मानते की तुझ्यासारख्या आईच्या पोटी मला जन्म घ्यावा लागला. Thank you so much आई, तू आज माझ्या आयुष्यात आहेस. माझ्या सगळ्या चुका पोटात घेतल्यास, त्यासाठी परत एकदा तुझं धन्यवाद मानते ग. धन्यवाद आई ग, कारण माझ्या प्रत्येक आयुष्याच्या वळणावर तू माझ्यासोबत उभी आहेस. बऱ्याच वेळेला माझ्याकडून चुका झाल्या, पण वडिलांपासून तू मला वाचवलंस, त्यासाठी सुद्धा मी तुझे आज धन्यवाद मानते ग.
धन्यवाद आई, तू माझ्यावर निस्वार्थपणे खूप प्रेम करतेस ग आणि पूर्ण आयुष्यात तुझ्या एवढं प्रेम माझ्यावर कोणीच करू शकणार नाही ग. पण हे खरंच मला याची कधीच किंमत नव्हती ग. पण आई, परत एकदा तुला मनापासून सॉरी बोलते ग आणि खरंच मनापासून धन्यवाद बोलते ग की तुझ्यासारखी आई आज माझ्या आयुष्यात आहे. आणि देवाला एवढंच सांगेन की पुढचे 7 जन्म तुझ्यासारखीच आई मला मिळू दे आणि तुझ्या पोटीच माझा जन्म होऊ दे. आई, तुला एकच सांगते की तू आता आयुष्यभरासाठी माझ्यासोबत राहा गं. मला दुसरं काही नको आहे. मी माझ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाईन. तुझी प्रेरणा मला मिळालेली आहे आणि तुझं प्रेम माझ्यासोबत आहे. मी तुझ्याकडून बऱ्याच गोष्टी शिकले गं की आयुष्याला कसं सामोरं जायचं. फक्त तू सोबत राहा आता, मला बाकी काही नको आहे गं. आणि परत एकदा तुझे धन्यवाद मानते की तुझ्यासारखी आई माझ्या आज आयुष्यात आहे, कारण तुझ्या एवढं प्रेम करणारी व्यक्ती माझ्या आयुष्यात कधीच नव्हती आणि पुढेही नसणार आहे. पण हे मला खरंच माहिती नव्हतं. पण आई, परत एकदा तुझी मनापासून माफी मागते आणि खरंच देवाजवळ धन्यवाद बोलते आणि तुलासुद्धा धन्यवाद बोलते. का तर तू आज माझ्या आयुष्यात आहे. तुझ्यासारखी आई मिळाली हेच माझं खूप म्हणजे खूप मोठं नशीब आहे गं. आयुष्यात सगळं काही मिळवेन गं, पण तुझ्यासारखी आई नाही मला कधी मिळणार. त्यामुळे माझ्या ज्या काही चुका झाल्यात ना, त्यांच्यासाठी मी तुझ्याकडे माफी मागते आणि परत एकदा धन्यवाद बोलते की तू आज माझ्या आयुष्यात आहेस म्हणून.